शहापूर तालुक्यामधल्या आर.एस. दमाणी ही जी शाळा आहे ती आता आजपासून सुरू करण्यात आलेली आहे. या शाळेमध्ये विद्यार्थिनींना विवस्त्र करून मासिक पाळी तपासल्याचा एक धक्कादायक असा प्रकार उघडकीस आला होता आणि या प्रकरणाच्या नंतर 9 जुलैपासून ही शाळा बंद होती. मात्र विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्यामुळे काल झालेल्या पालकांच्या बैठकीमध्ये ही शाळा आजपासून नियमितपणे सुरू करण्याचा निर्णय झालाय. या बैठकीमध्ये पालकांनी केलेल्या सर्व मागण्या ट्रस्टींनी मान्य केल्या आणि आजपासून ही शाळा पुन्हा एकदा नियमितपणे सुरू झाली आहे. इथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधींनी.
शहापूर तालुक्यातील एका खाजगी शाळेमध्ये मासिक पाळी तपासणी करण्यासाठी मुलींना विवस्त्र केलं गेलं आणि हा धक्कादायक प्रकार घडल्यामुळे, समोर आल्यामुळे पालक वर्गात एकच संताप ची भावना या ठिकाणी निर्माण झाली होती आणि एकच गोंधळ निर्माण झालेला होता आणि तेव्हापासून ही शाळा जी आहे ती बंद होती. मात्र काल पेरेंट्स मीटिंग जी झाली त्या मीटिंगमध्ये शिक्षणाधिकारी होते, तहसीलदार होते, इथले स्थानिक आमदार होते आणि त्यांच्या बैठकीमध्ये पालकांचा ज्या मागण्या होत्या की या ठिकाणी ज्या पद्धतीनं मुलींना ज्या पद्धतीनं तपासणी केली गेली हे अतिशय चुकीचं होतं, त्यामुळे कारवाई करणं गरजेचं होतं. त्यामुळे पोलीस विभागाकडून गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि 8 जणांवरती मुख्याध्यापिका यांच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला होता आणि त्यांना या इथून कामावरून काढून टाकण्यात आलेलं आहे. आर.एस. दमानी ही शाळा आहे आणि आपण जर बघितलं तर आजपासून या मीटिंगमध्ये ठरलं की आजपासून ही शाळा जी आहे ती नियमित रूपी सुरू करण्यात येणार आहे.
कालची जी समविचारी पालक, प्रशासन आणि ट्रस्टी यांच्या दरम्यानची जी काही कम्युनिकेशन समविचारी सभा होती, त्या समविचारी सभेमध्ये महत्त्वाची तर मागणी आमची अशी आहे की पहिल्यांदा शाळा चालू व्हावी, त्या पद्धतीने आज शाळा चालू झालेली आहे.
या शाळेमध्ये किंवा इतर कोणत्याही शाळेमध्ये असा प्रकार घडू नये यासाठी शिक्षण विभागाकडे मागणी केलेली होती. शिक्षण विभागाने देखील सांगितलेलं आहे की असा पुन्हा प्रकार घडणार नाही, त्यासाठी सर्व शाळेंची चौकशी केली जाणार आहे. शिवाय या पूर्ण बैठकीमध्ये ही जी शाळा आहे विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान पाहता ही पुन्हा सुरू करण्यात आलेली आहे.
असणार आहे.
अनिल वर्मा, ABP माझा, शहापूर.